मुख्याध्यापक कार्यालयात कोणकोणते तक्ते असणे आवश्यक आहे? उत्तर: शाळेचे पंचवार्षिक नियोजन, वार्षिक नियोजन कार्यक्रम तक्ता, S S C, H S C निकाल दर्शवणारे आलेख, विद्यार्थी पटसंख्या आलेख, विकासाचा किमान कार्यक्रम, मुख्याध्यापक कार्यक्रम तक्ता, महिना, वार, दिनांक, सभा, इतर. शाळेचा नकाशा, E B C, P T W, S T W, आर्थिक फी माफी आलेख. शालेय समितीच्या सभासदांची नावे व विद्या समितीच्या सभासदांची नावे. विषय समित्यांची यादी. एस एस सी व एच एस सी परीक्षामध्ये शाळेत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची नावे.